या देशभरामध्ये मंडल आयोगाचं काम झालं काही लोकांना वाटलं की यांना पुन्हा मी टार्गेट करायचे असं असा अनेक प्रश्न विचारण्या आमचा उद्देशामधला माझा जो पन्नास सात टक्क्याच्या दरम्यान ओबीसी आणाव आहे त्या वाटल्या आता जमा त्यांचं हे न्याय हात ज्या मंडल आयोगाच्या माध्यमातून त्यांना सामाजिक न्याय देण्याचं विश्वास आणि स्वाभिमान केला पाहिजे यामध्ये देशामध्ये प्रत्येक ओबीसी व्यक्त जाती जमातीच्या सुशिक्षित तरुणांना आव्हान आहे की बाबा मग ज्या मंडल आयोगावर तुमच्या समाजाच्या दिला त्या माणसाचं की मंडल आयोग मंडळ आयोग मंडळ आयोग म्हणजे तर त्या बिंगेश्वरी प्रसाद मंडल या बिहारच्या दोन वेळा मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या माणसाचा की ज्या माणसाच्या अभ्यासातून ज्या माणसाच्या सरगमीतून या देशभरामध्ये दे मंडल आयोगाचं चा काम झालं त्या बिंगश्वरी प्रसाद मंडल यांच्या तारियार कार्याच्या कार्याला सलामी देण्यासाठी कार्य नेहमी स्मरणात राहण्यासाठी या देशभरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंडल मंडलस्तंभ या माझ्या आंबड तालुक्यातल्या या दोदर गावामध्ये झाला आणि त्याचं श्रेय मी अर्थात माझे आमदार नाराजरावजी मुंडे यांना दिली की तुम्ही हा मंग कमिटी के निर्माण केला तर आमदार साहेब मी सांगा तालुक्यामधल्या पंढरपूरचा पलीला अनेक पत्रकार बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही अंतर्वली सलाके किंवा वलीभोत्री या गावामध्ये का उपशन करता काही लोकांना वाटलं की यांना तुम्हाला आपली टार्गेट करायचं आहे असा असा अनेक प्रश्न विचारले होते पण मी त्यांना सांगितलं होतं की जालना जिल्हा ही ओबीसी आंदोलनाची सुपीक भूमी आहे आणि ओबीसी आणि मंडल आयोगाने होत असताना जालना जिल्हा बघून अनेक सभा झालेले तो इतिहास मी तुमच्या समोर आता सांगणार नाही पण आज मंडल आयोगाच्या या स्तंभावरती आम्ही आलो आमच्या या आंदोलनाची दिशा आम्ही सुरू करत आहोत पण महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे माझ्या निमित्त साहेबांचं उपोषण संपल्यानंतर आम्ही राष्ट्रपता मा जिजाऊच्या शिल्फे राजामध्ये गेलो पोहरादेवीला गेलो भगवान गडायला दे गेलो गोपीनाथ गडायला गेले गेलो सावित्रीबाई यांच्या जन्मगावी न्यायला गेलो त्यानंतर सुरेदार बलाराल भोत्रांच्या जन्मगावी गे गेलो त्यानंतर नवी राजा उमाजी नाईकांच्या गुरु आगावी गेली त्यानंतर राजाशी शंभूराजा कोल्हापूरला जाऊन अभिवादन केलं त्याचबरोबर शिवा पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही पन्हाला गेलो आमचा उद्देश एकच होता की या महाराष्ट्रामधला माझा जो पन्नास सात टक्क्याच्या दरम्यान जो ओबीसी बांधव आहे त्या वाक्यविरोधात जाती दाबाचे त्यांचं हे न्याय हक्काचं ज्या मंडळ आयोगाच्या माध्यमातून त्यांना सामाजिक न्याय देण्याचं म्हणजे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम झालं त्या मंडळाला अभिवादन केलं पाहिजे इथे पेटवली पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या मनामध्ये विश्वास आणि स्वाभिमान निर्माण केला पाहिजे आपल्या हक्काने अधिकारी टिक्पायला कोणीही येणार नाही पुढे शाहू आंबेडकर ही मानवता असं बंधुता बंधुका शेवटच्या घटका या लोकशाहीची पाहिजेत त्यांना सन्मानानं मानानं उभे राहता आलं पाहिजे आम्हीही या देशाचे नागरिक आहोत आम्ही या या लोकशाहीचे घटक आहोत अशी मनामध्ये विविध सिच्युएशन निर्माण व्हावी म्हणून महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक घटकाचा विचार केला त्याच्या आधारे मंडळ आयोग केला सिंग नावाचा माणूस या देशामध्ये पंतप्रधान या माझ्या गावल्या या माझ्या महाराष्ट्रामध्ये या माझ्या देशामधल्या प्रत्येक ओबीसी भट्ट्या हिम्प्र जाती जमाच्या सुशिक्षित करण्याला आव्हान आहे की बाबामुळे ज्या मुंडेवांना कायदा दिला त्या माणसाचं स्मरण तुम्ही आम्ही तुम्ही पाहिजे आणि मुंडे साहेब आभार आहे मानतो